नमस्कार, तर आज दिनांक 24 May 2025. तर जाणून घेऊयात ताजे सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. तर आज या ठिकाणी जर बघितलं तर आहे शनिवार. तर बघूयात बाजारभाव कोणत्या मार्केटमध्ये काय बाजारभाव आहे, डिटेलमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर्वांना विनंती करतो, सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे सध्या सोयाबीनचे बाजारभाव जे आपल्याला एकदम मापात पाहायला मिळत आहे. बऱ्याच बाजार समित्यांमध्ये म्हणावं तसे बाजारभाव अजूनही नाही. आता आपण सुरुवात करूया आज विदर्भापासून. तर नागपूरमध्ये जर बघितलं तर जे आहे सोयाबीनला कमीत कमी 3500, सरासरी जर बघितलं तर जे आहे 4000, तर जास्तीत जास्त 4100 रुपये, तर एका अर्ध्या वकलाला 4400 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळत आहे. यानंतर यवतमाळमध्ये बघितलं तर कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4400. यानंतर मराठवाड्याकडे येऊया. तर मराठवाड्यामध्ये जर बघितलं तर जे आहे लातूरमध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4500 रुपये मार्केट. यानंतर नांदेडमध्ये कमीत कमी 3900, सरासरी 4100 तर जास्तीत जास्त 4300 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे मार्केटमध्ये मोठी वाढ होणे गरजेचे आहे. बाजारभाव कमीत कमी 5000 रुपये, 6000 रुपये झाले पाहिजे. यानंतर पश्चिम महाराष्ट्रात बघितलं तर पुण्यामध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4400, नगरमध्ये कमीत कमी 3850 तर जास्तीत जास्त 4350 रुपये. यानंतर जर बघितलं तर जे आहे नाशिकमध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4300 रुपये. यानंतर जर बघितलं तर जे आहे मराठवाड्यातील बीड जिल्ह्यामध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4400, धाराशिवमध्ये कमीत कमी 3750, सरासरी 4150 तर जास्तीत जास्त 4450 रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय हिंद.